हाय, हॅलो, नमस्कार. मी नेहा आणि स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर टायटलवरनं तुम्हाला कळालंच असेल की या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत. तर मी माझं बजेटिंग जे आहे, मंथली बजेटिंग, मी ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बजेटिंग म्हटलं ना की आपल्याला असं वाटतं की खूप काहीतरी क्लिष्ट पार्ट असेल किंवा खूप त्याच्यामध्ये कॉम्प्लिकेशन्स असतील, पण असं काही नाही आहे. प्रत्येकाचं त्याच्या म्हणजे घरात जे त्याचं इन्कम येतं किंवा बाकी त्यांच्या गरजा आणि सेविंग्स किंवा इन्व्हेस्टमेंट याच्यावरती थोडंफार ते बदलत जातं. पण जनरली आपण एक जर रूल फॉलो केला तर तुम्ही नक्कीच छान पद्धतीनं सेविंग करू शकता. तर मी ॲक्च्युली बजेटिंग हे जे आहे ना, मला वाटतं विवान झाल्यानंतर हे सगळं स्टार्ट केलं. त्याच्या आधी मी जास्त एवढं लक्ष दिलं नव्हतं. माझे मिस्टर सगळे करायचे, पण मी कॉन्शियसली कधी त्याच्यामध्ये पार्टिसिपेट केलं नव्हतं. पण विवान झाल्यानंतर मला असं वाटायला लागलं की नाही, हे आपण बघणं गरजेचं आहे, हे शिकणं गरजेचं आहे. मी असं नाही म्हणू शकत की हां ठीक आहे, मिस्टर करतात तर त्यांना करू दे आणि तू फक्त बाकीच्या गोष्टींकडे लक्ष दे. तर असं न करता मला असं वाटलं की मलासुद्धा हे शिकणं गरजेचं आहे. तर मी काय काय गोष्टी करते ना, हे मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ इंटरेस्टिंग आणि इम्पॉर्टंट होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर मी नेहा आणि मी स्वागत करते तुमचं या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही मागचे व्हिडिओज देखील बघू शकता आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मी आता वायफळ बडबड न करता व्हिडिओ स्टार्ट करते. तर सगळ्यात पहिल्यांदा ही जो फायनान्सचा रूल आहे पन्नास तीस वीस, तर त्याच्या अकॉर्डिंगच मी सगळ्या गोष्टी करते. आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांना हा पन्नास तीस वीस रूल माहिती असेल किंवा नसेल. ज्यांना माहिती आहे तर खूप चांगली गोष्ट आहे, ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी मी सांगते की पन्नास तीस वीस म्हणजे काय, तर तुमच्या इन्कमच्या पन्नास टक्के जी अमाऊंट आहे ती तुम्ही तुमच्या गरजांवरती खर्च करायची आहे. तीस टक्के ज्या तुमच्या नीड्स आहेत किंवा वॉन्ट्स आहेत, जसं की असेल तुम्हाला वेकेशन कुठंतरी करायचं, ट्रॅव्हलिंग करायचं आहे किंवा तुमच्या काही हॉबीज आहेत त्याच्यासाठी तुम्हाला पैसे लागणार आहेत, आपल्याला एखादी आपली इच्छा पूर्ण करायची असते, काही हॉबीज असतात, तर त्याच्यासाठी हे तीस टक्के अमाऊंट आहे आणि वीस टक्के जे आहे हे सेविंग्ज आहे. तर ह्या तीन म्हणजे पन्नास तीस वीस हा रूल या पद्धतीनं सेट केलेला आहे. पन्नास तीस वीस हा रूल मला माहिती नव्हता अशातला भाग नाही, हा खूप आधीपासून माहिती होता. पण मला एक गोष्ट आत्तापर्यंत काय लक्षात आली की माहिती असणं आणि इम्प्लिमेंट करणं याच्यामध्ये खूप फरक आहे. तर मला माहिती होता पण माहिती असून फरक पडत नाही आहे. जसं की मला माहिती आहे की रोज सकाळी एक्सरसाइज केली पाहिजे किंवा योग योग केला पाहिजे, योगा केला पाहिजे, पण हे माहिती आहे म्हणून माझ्या तब्येतीत काही फरक नाही पडणार आहे. ज्यावेळेस मी ते इम्प्लिमेंट करेन किंवा मी ते रेग्युलर बेसिसवरती करायला लागेन त्यानंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला फरक दिसणार आहे किंवा तो डिफरन्स आपल्यामध्ये येणार आहे. त्याच पद्धतीनं पन्नास तीस वीस हा रूल मला माहिती होता पण मी कधी तो इम्प्लिमेंटच केला नव्हता. आणि नंतर मला जेव्हा असं वाटायला लागलं की नाही, इन्व्हेस्टमेंट्स असणं किंवा सेविंग्ज असणं ही खूप गरजेचं आहे, त्यानंतर मी या सगळ्या गोष्टी चालू केल्या. तर सगळ्यात पहिली गोष्ट की पन्नास टक्केमध्ये तुम्ही काय करायचं आहे, तर तुमच्या इन्कमच्या पन्नास टक्के जो भाग आहे तो तुम्हाला तुमच्या गरजांवरती खर्च करायचा आहे. आता गरजा ह्यात कुठल्या कुठल्या गोष्टी येतात, जसं की असेल तुमचं गॅस बिल असेल, म्हणजे आपण जे सिलेंडर आणतो ते, त्यानंतर त्याच्यामध्ये ग्रॉसरी आहे, महिन्याभराचं आपल्याला जे किराणाचं सामान लागतं ते, भाजी फळं, त्यानंतर तुम्ही दूध घेत असाल तर ते, काही जणांच्या घरी अजूनसुद्धा पेपर येतो तर पेपरचं बिल असेल, त्याचबरोबर आपण ट्रान्सपोर्टेशनचं, आता बरेच जण वर्किंग आहेत तर काहींना ऑफिसला जावं लागतं, काहींचं वर्क फ्रॉम होम आहे. आता जे ऑफिसला जाऊन काम करतात त्यांना तो ट्रान्सपोर्टेशनचा खर्च येतो, किंवा जे घरातूनच काम करतात तर ऑब्व्हियसली त्यांना लाईट बिल आणि वायफाय हे दोन्हीचं बिल येतं. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना ह्या आपल्या ज्या पन्नास टक्के अमाऊंटमध्ये आहेत त्या येतात. आता माझ्यामध्ये ह्या दोन गोष्टी ॲड होतात, ते म्हणजे विवानचे डायपर्स आणि त्याचं जर काही स्किन केअरचं किंवा बाथिंग इसेन्शियल्स जे असतील हे याच्यामध्ये ॲड होतात. तर तुमच्या घरी लहान बाळ असेल ना तर ह्या सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये ॲड होतील, जर नसतील तर काही हरकत नाही, हे नाही ॲड केलं पाहिजे तुम्हाला. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत म्हणजे याच्यामध्ये अशा गोष्टी येतात ज्या आपण अवॉइड करू शकत नाही. त्याचबरोबर आपल्या घराचा रेंट असेल, जर तुम्ही रेंटेड राहत असाल तर रेंट असेल तोही येतो याच्यामध्ये. तर अशा गोष्टी की ज्या आपण अजिबात अवॉइड करू शकत नाही किंवा त्याच्यामध्ये काहीच काटछाट करू शकत नाही, अशा गोष्टी याच्यामध्ये येतात. आता तीस टक्केमध्ये काय की तुम्हाला मूवीला जायचं आहे किंवा कुठंतरी वेकेशनला जायचं आहे किंवा आउटिंगला चाललाय तुम्ही किंवा डिनरसाठी जाताय, तर ह्या गोष्टी कशा थोड्या वीकली बेसिसवरती होतात. बऱ्याचदा आपल्या घरी कोणी गेस्ट आले किंवा आपले फ्रेंड्स आले किंवा आपले घरचे कोणीतरी आले फॅमिली मेंबर्स, तर आपल्याला वाटतं की त्यांना घेऊन बाहेर जावं डिनरला. तर ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या तीस टक्केमध्ये येतात. आणि वीस टक्केमध्ये सेविंग्स, तर सेविंग्समध्ये काय काय येतं तर बऱ्याचदा आपण काय करतो की गोल्डमध्ये इन्व्हेस्ट करतो किंवा बऱ्याच जणांची आर डी असते, आर डीमध्ये इन्व्हेस्ट करतात. जर तुम्हाला मुलगी असेल तर सुकन्या योजनामध्ये आपण इन्व्हेस्ट करतो किंवा बऱ्याचदा आपण इन्शुरन्समध्ये इन्व्हेस्ट करतो. तर ॲक्च्युली इन्शुरन्स हा सेविंग्सचा पार्ट येत नाही आहे, पण मी सांगितलं की ह्याच्यामध्ये आपण इन्व्हेस्ट करतो. काही वेळा काही वेळेला मेडिक्लेम्स असतात तर मेडिक्लेममध्ये पण आपण इन्व्हेस्ट करतो. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या ट्वेंटी पर्सेंटमध्ये येतात. आता मी इथं तुम म्हणजे माझं जे आहे ते तुमच्यासोबत मी शेअर करते जेणेकरून तुम्हाला त्याची आयडिया येईल. ही मी नोटबुक अशी घातलेली आहे आणि इथं ना आता इथं उलटं दिसतंय, पण ह्या पहिल्याच पेजवरती ना मी सगळं लिहिलेलं आहे की जे मंथली इसेन्शियल्स आहेत की ज्याच्यामध्ये अजिबात बार्गेन करूच शकत नाही किंवा एक वेळ जास्त होतील पण कमी होणार नाही, तर हे सगळे इथं इसेन्शियल्स म्हणजे मला एक महिन्याच्या सुरुवातीला क्लिअर आयडिया राहते की ह्या महिन्यामध्ये साधारणतः मला किती म्हणजे फिक्स्ड अमाऊंट आहे ती लागणार आहे. तर हे सगळ्या गोष्टी ह्या मी इथं लिहून ठेवलेल्या आहेत. जर तुमच्याकडे पण तुम्हाला जर माहिती असतात तर जनरली लेडीजना हे माहिती असते की आपल्याला मंथली किती पैसे लागणार आहेत किंवा किती पैसे आपल्याकडून खर्च होणार आहेत. तर ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या लिहून ठेवा तुम्ही, जेणेकरून काय होतं की आपल्या डोक्यात जर फॉर एक्झाम्पल मला महिन्याला तीस हजार रुपये खर्च येतो, राईट, तर तीस हजार रुपये हा जर मला आकडा माहिती आहे तर जेव्हा माझी सॅलरी येईल किंवा जेव्हा माझ्याकडे पैसे येतील त्यावेळेला मला माहिती आहे की टोटल माझे जे अमाऊंट आहे त्यातलं पन्नास टक्के जर म्हटलं तर त्या पन्नास टक्के अमाऊंटमध्येच ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या मला मॅनेज करायच्या आहेत.
जेणेकरून बऱ्याचदा असं होतं की आपण काय करतो की एखादी गोष्ट मला आवडली किंवा एखादी गोष्ट मला घ्यावीशी वाटली तर आपण ते घेतो आणि मग पूर्ण बजेट कोलमडतं. मग नंतर असं होतं की सेविंग्ज होत नाहीत. आणि त्यातल्या त्यात सगळ्यात मोठी मिस्टेक म्हणजे जी मी सुद्धा केली होती ती सांगते. सुरुवातीला जेव्हा माझं नवीन लग्न झालं त्यावेळेस मला हे बजेटिंग वगैरे इतकं फारसं माहिती नव्हतं. तर मी काय करायचे, माझ्याकडे पैसे आले ना की मला जे हवं आहे ते मी सगळं घेणार आणि मग जर महिन्याच्या शेवटी पैसे उरले तर ते मी सेविंग करणार. आणि खरं सांगते तर सेविंग अजिबातच झाली नाही. आणि त्यानंतर मग मला असं कळायला लागलं की नाही, हे काहीतरी चुकतंय, काहीतरी कुठंतरी आपलं नॉलेज कमी पडतंय किंवा आपण चुकीच्या पद्धतीने काहीतरी करतोय. तर हे मी जेव्हा बघितलं तेव्हा मला लक्षात आलं की जेव्हा तुमच्याकडे पैसे येतात ना तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही सेविंग करा. उरलेल्या पैशांमध्ये म्हणजे जे तुमच्याकडे राहिलेले पैसे असतात त्याच्यामध्ये मग तुम्ही तुमच्या बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, जसं मी म्हटलं तुमचा घरचा खर्च असेल किंवा तुमचे नीड्स असतील, जसं मी म्हटलं की वेकेशन्स वगैरे असतील, तर ते तुम्ही मॅनेज करा. तर हे मी माझ्या नोटबुकमधलं दाखवलं. तर साधारणतः विवान झाल्यापासून ही अशी मी नोटबुक घातली आहे आणि त्याच्यामध्ये मी सगळं लिहून ठेवते. तर आता ही ह्या वर्षीची आहे, तर इथं दिसत असेल तुम्हाला मे दोन हजार चोवीसचं आहे. तर सगळ्यात इथं आधी मी इन्कम लिहिते माझं पूर्ण, म्हणजे इथं जो आहे ना हा इन्कमचा सेक्शन आहे, इथं किती आले किती नाही आहे. त्यानंतर इथं एक्सपेन्सचा सेक्शन आहे. तर एक्सपेन्स लिहिताना सुद्धा मी पर्टिक्युलरली काय करते की जेव्हा माझ्याकडे अमाऊंट येते त्यातली पन्नास टक्के अमाऊंट जी आहे ना ते मी दुसऱ्या माझं एक अकाउंट आहे जे मी जनरली माझ्या घरातले एक्सपेन्सेस मॅनेज करण्यासाठी एक सेपरेट अकाउंट केलेलं आहे, त्याला ट्रान्सफर करून ठेवते, जेणेकरून माझ्या डोक्यात राहतं की हां ठीक आहे, सपोज माझ्याकडे आत्ता साठ हजारमधले तीस हजार मी ठरवलेत की मला घरच्या खर्चासाठी वापरायचे आहे, तर तीस हजारमध्येच तो पूर्ण महिना मी कसा मॅनेज करायचा, मग त्याच्यामध्ये सगळंच येतं. आता बऱ्याच जणांच्या घरी मेड असते, माझ्याही घरी मेड आहे, तर तिचं सॅलरी असेल किंवा बाकीच्या, आता माझा मुलगा डे केअरला जातो तर ते डे केअरची फीज असेल, तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना ह्या ह्याच्यामध्ये मॅनेज करायच्या असतात. तर आपल्या डोक्यात एक राहतं की हां एवढे एवढे हे फिक्स्ड आहेत, हे जाणारच आहेत आणि हे ह्याच्या व्यतिरिक्त जर काही पैसे उरले तर मग मला घरात ज्या गोष्टी लागतात, जसं की आपल्याला ग्रॉसरी स्टोअर करायसाठी काचेच्या बरण्या म्हणा किंवा इतर गोष्टी ज्या लागतात ना, जे किचन टूल्स असतील किंवा ॲक्सेसरीज असतील, जर ते मग तुम्हाला घ्यायचे असतील तर ते उरलेल्या पैशातनं तुम्ही घेऊ शकता. जनरली मी काय करते की हे सगळे मंथली एक्सपेन्सेस गेल्यानंतर जर थोडे पैसे त्यात उरले तर मी स्केड्यूल करून ठेवते की मला कुठल्या गोष्टी घ्यायच्या आहेत, तर ते पण मी दाखवते तुम्हाला. तर इथं बघू शकता, इथं मी लिहून ठेवलेलं आहे, जसे जशा गोष्टी मला घ्यायच्या आहेत ना त्या अशा मी इथं ॲड करत जाते. तर सगळ्यात पहिली गोष्ट इथं मी लिहिली होती की होम डेकोरेशनचं मला मटेरियल काही घ्यायचं आहे, तर त्याच्यासाठी एक हजार नव्याण्णव रुपये लागणार आहेत मला. आता हे एक हजार नव्याण्णव मी कशावरून काढले, तर मीशोवरून ना आपल्याला सेव्हचा एक ऑप्शन येतो, तर ते ॲड टू कार्ट किंवा सेव्हचा ऑप्शन येतो, तर तिथं मी सेव्ह करून ठेवलेले आहेत आणि त्याची टोटल पण मी केलेली आहे, तर एक हजार नव्याण्णव रुपये मला टोटल लागणार आहेत. त्यानंतर मला प्लांट्स घ्यायचे आहेत, तर प्लांट्सचे साधारणतः सातशे रुपये होत आहेत, तर ते पण मी इथं लिहून ठेवलेत. श्रीयंत्र एक घ्यायचं आहे जे बऱ्याच दिवसापासून पेंडिंग आहे, मला वाटतं साधारणतः ह्या मागच्या एक दोन तीन महिन्यापासून मला ते घ्यायचं होतं, पण मी ते पेंडिंग ठेवले, कारण एकदम पैसे आले आणि अचानक आपण सगळ्याच गोष्टी घ्यायला गेलो ना तर खूप जास्त खर्च झाला असं वाटतं आणि मग बाकीचं सगळं बजेटिंग महिन्याचं कोलमडतं, त्यामुळं ते थांबवलेलं आहे. आणि आत्ता मी फक्त हे बकेट लिस्टमध्ये ठेवले की विवानला एक सायकल घ्यायची आहे, पण आत्ता सध्या नाही, ऑलरेडी आहेत त्याच्याकडे, पण थोडा मोठा झाल्यानंतर घ्यायची आहे. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ना ह्या मी स्केड्यूल करून ठेवलेल्या आहेत, इथं लिहिलेल्या आहेत मी सगळ्या, तुम्हाला फ्रंट कॅमेऱ्याने उलटं दिसतं म्हणून मी वाचून दाखवल्या जस्ट. तर हे जे आहे ना हे मला त्याला घ्यायचं आहे, तर हे मी असं स्केड्यूल करून ठेवते, जेणेकरून काय होतं की आपल्याला डोक्यात राहतं किंवा आपण जेव्हा नोटबुक ही ओपन करतो ना त्यावेळेस आपल्याला लक्षात येतं की ह्या गोष्टी घ्यायच्या आहेत, मग त्याच्यासाठी सेव्हिंग्ज करणं गरजेचं आहे. म्हणजे माझे पन्नास टक्केमधले सगळा महिन्याचा खर्च झाल्यानंतर काही पैसे जर उरत असतील ना तर मी एक माझ्याकडे एक छोटी पर्स आहे तर त्याच्यामध्ये ते मी साठवून ठेवते. अजून एक की मी ना एक गुल्लक सिस्टीम केली आहे, तर त्याच्यामध्ये मी काय करते की रोजचे शंभर रुपये मी त्याच्यामध्ये ॲड करतेच करते. तर बऱ्याचदा असं होतं की माझ्याकडे एकदम जर अमाऊंट आली ना तर शंभर रुपयेप्रमाणे तीस दिवसाचे मी तीन हजार रुपये एकदम त्याच्यात टाकून देते. किंवा काही वेळेला असं होतं की सुरुवातीला जर आले नाहीत, आधीमध्ये आले किंवा माझ्या पर्समध्ये सापडले किंवा कधी कधी मिस्टरांच्याकडनं मागून घेते, असं करून करून ना त्या गुल्लकमध्ये मी शंभर रुपये दिवसाचे अशा पद्धतीने ना तीस दिवसाचे करते. तर साधारणतः मला वाटते की एक आठ नऊ महिने होत आलेत मी हे करतीये, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी अमाऊंट साठली आता, पण आता मी लगेच तो फोडणार नाही आहे. जेव्हा तो अगदीच म्हणजे त्याच्यात पैसे जात नाहीत अशी कंडिशन जेव्हा येईल ना त्यावेळेस तो मी फोडणार आहे आणि मग त्याच्यातून एखादी चांगली वस्तू किंवा घरासाठी काहीतरी घ्यायचा असा माझा प्लॅन आहे. तर तुम्ही देखील करून बघा. बऱ्याचदा असं होतं की एखादी गोष्ट आपल्याला घरासाठी घ्यायची असली ना तर एकदम अमाऊंट काढलं की आपल्याला असं वाटतं की खूपच खर्च झाला आहे, मग नको घ्यायला, मग जाऊ दे. मग बऱ्याचदा आपण क्रेडिट कार्डचे ऑप्शन चूज करतो, त्याच्यापेक्षा गुल्लकचा ऑप्शन ऑलवेज बेस्ट आहे. आणि मी माझ्या मुलाला देखील ती सवय लागली, कधी कधी ना मी त्याला एक रुपये दोन रुपये त्याच्यामध्ये टाकायला लावते की जेणेकरून त्याला पण हे कळलं पाहिजे की सेविंग्स किती इम्पॉर्टंट आहेत. तो मी काय करते की आता जास्त पैसे माझे कुठे खर्च होतात तर फ्रूट्स आम्ही खातो, त्यानंतर कोहळ्याचा ज्यूस हा कंपल्सरी सकाळी अनुस्पोटी आम्ही घेतोच घेतो, मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघं पण घेतो. विवान अजून लहान आहे त्याला तो देत नाही आम्ही, पण आम्ही दोघं घेतोच घेतो. तर कोहळा जर बघायला गेलं ना तर खूप महाग आहे. आता मी ज्यांच्याकडून घेत होते ना सुरुवातीला तर ते शंभर रुपये किलोनी देत होते, तर मला तो खूपच वाटलं. माझ्या फ्रेंडने सांगितलं की त्यांच्या म्हणजे ती ती जिथं राहते ना तर तिथं साठ रुपये किलोनी पन्नास रुपये किलोनी वगैरे मिळतो, थोडेसे रेट हे फ्लक्च्युएट होत जातात, पण ते जर बघायला गेलं तर मग त्याच्यामध्ये जास्त माझे पैसे खर्च होत होते. मग जवळच आमच्या इथे एक ना एक फार्मर आहे, म्हणजे एक शेतकरी आहेत आणि त्यांचं तिथं स्टॉल लावतात ते, तर त्यांच्याकडून ना साठ रुपये किलोनी वगैरे घेते. मग मी त्यांना सांगितलं की मला तीसही दिवस कोहळा लागतो, तर मग तुम्ही मला थोडंसं त्याच्यामध्ये काहीतरी ॲडजस्ट करून द्या, तर ते ओके होते. ते म्हणाले की ठीक आहे, मग त्यांच्याकडूनच मी घेते. त्यानंतर फ्रूट्सवरती सगळ्यात जास्त खर्च होतात, त्यामुळे ह्या सगळ्याचं बजेटिंग जे आहे ना ते मी साधारण सहा हजारच्या आसपास ठेवलेलं आहे. कारण फ्रूट प्लेट जे आहे ती रेग्युलर असते, त्यानंतर कोहळा रेग्युलर असतो, त्यानंतर जेवणामध्ये काकडी ही असतेच असते. म्हणजे कुठलंही जेवण कधीचं, सकाळचं असू दे किंवा संध्याकाळचं असू दे, कधीचंही असू दे, काकडी ही आम्ही कंपल्सरी खातोच आणि लागतेच ती. त्यामुळे त्याच्यासाठी मी ते हे बजेट सेपरेट काढून ठेवलेलंच आहे. अगदीच स्टिक राहणं काही वेळेला जमत नाही. काही वेळेला असं होतं की आपली खूप इच्छा असते, माझ्याकडून सुद्धा जास्त पैसे खर्च होतात. मी अजिबात खूप मास्टर आहे याच्यामध्ये अजिबात नाही. काही वेळेला माझ्याकडून पण फ्लेक्झिबल गोष्टी होतात, काही वेळेला मी सुद्धा एक्स्ट्रा पैसे खर्च करते, हे सगळं होतं. आणि बाय the time म्हणजे जसं जसं तुम्ही ह्याची प्रॅक्टिस करत जाल ना, तुम्ही ह्याच्यामध्ये मास्टर होता आणि छान पद्धतीने आपल्याकडनं पण गोष्टी मॅनेज केल्या जातात. आता त्यानंतर जे माझे नीड्स आहेत थर्टी पर्सेंट, तर थर्टी पर्सेंटचं जे आहे ना, तर ते मी कशा पद्धतीनं करते, तर जे अमाऊंट येते त्याच्या तीस टक्के अमाऊंट नाही मी कॅशमध्येच काढून ठेवते. जेणेकरून काय होतं की मोस्टली आत्ता मला वाटतं की विवान झाल्यापासून तरी शंभर टक्के म्हणायला हरकत नाही, आउटिंग कम्प्लीटच बंद झालं आहे. कारण पहिली गोष्ट काय की त्याला घेऊन कुठं बाहेर गेलं ना तो अजिबात जेवू देत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं की एका कोणाला तरी म्हणजे आता जरी म्हटलं की हां चल हजबंड वाईफ डेटिंग डेटला जाऊ किंवा दोघं एकत्र कुठेतरी जेवायला जाऊ, तर प्रश्न असा पडतो की विवानला सांभाळणार कोण? मग एकाने घेऊन कोणीतरी थांबावं लागतं, एकाने जेवावं लागतं, असं सगळं आम्हाला मॅनेज करावं लागतं. त्यामुळे शक्यतो आता शंभर टक्के आउटिंग बंद आहे. त्यानंतर वेकेशन्स वगैरे असतात, तर सध्या पावसाचे दिवस आहेत, त्यामुळे आम्ही वेकेशन्स पण आत्ता कुठले प्लॅन केलेले नाही आहेत. आणि जरी झालं तरी खूप म्हणजे अगदीच जायचं कुठं म्हटलं तर खडकवासला नाहीतर सिंहगड फोर्ट, म्हणजे सिंहगडावरती इतकंच जाणं होतं सध्या तरी. कारण थोडंसं ऑफिसचं पण स्केड्यूल थोडं टाईट आहे, बऱ्याचशा गोष्टी नव्याने इमर्ज होत आहेत, तर मग त्याच्यासाठी आम्हाला वेळ देणं आत्ता गरजेचं आहे. त्यामुळे ते आउटिंग कम्प्लीटच बंद आहे. त्यामुळे ते जे आत्ता पैसे राहिलेले आहेत ना, तर ते मी तसंच ठेवले. जेव्हा मला वाटेल की कोणतं तरी लाँग टूर किंवा वेकेशन आम्हाला अरेंज करायचं आहे किंवा जायचं आहे, तर त्यावेळेला ते तो फंड तिकडं मॅनेज केला जाईल. त्यानंतर आणखीन जर बघायला गेलं तर मूवी, तर मूवीचं तर चान्सच नाही आहे, कारण अजिबात विवान एका जागी शांत बसत नाही. आणि मेन म्हणजे ना अंधार असेल आणि खूप असा आवाज असेल तर त्याला तो डिस्टर्ब होईल, त्यामुळं आम्ही मूवीला जाणं देखील बंदच केलं आहे. नेटफ्लिक्सवरती सगळेच मूवी अवेलेबल होतात, त्यामुळं घरात बसून घरच्या कम्फर्टमध्ये मूवी बघण्याची एक वेगळीच मजा असते. त्यामुळं ते आम्ही सध्या करतोय, ते जास्त प्रेफर करतोय, त्यामुळे तेही बंद आहे. मग नेटफ्लिक्सचा जो रिचार्ज आहे किंवा ॲमेझॉन प्राईमचा वगैरे जो असेल तर तो मंथली त्याच्यामध्ये तो डिडक्ट होत जातो आणि त्याच्यावरती सध्या आम्ही मूवी एन्जॉय करतोय. तर हे झाले तीस टक्केचं. आता जे वीस टक्के आहेत ना, तर वीस टक्केमध्ये सगळ्यात पहिली जे मला ओळखतात ना त्यांना माहिती असेल की माझा नवरा स्वतः फंड मॅनेजर आहे. तर ठराविक अमाऊंट जी आहे म्हणजे जे स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करायचे आहेत ना, ते सगळं गणेश बघतो, मी त्याच्यामध्ये काहीच बघत नाही. दुसरी गोष्ट, मी आर डीमध्ये इन्व्हेस्ट करते. आता तुम्ही म्हणाल की आर डीमध्ये जेवढे आपल्याला पाहिजे तेवढे एक्सपेक्टेड रिटर्न्स मिळत नाहीत किंवा एक्सपेक्टेशनच्या पण कमी रिटर्न्स मिळतात, तर मी आर डीमध्ये का इन्व्हेस्ट केले? तर सगळ्यात पहिली गोष्ट, माझे जे बिहेवियर पॅटर्न आहे ना, जो मला माहिती आहे, तर त्याच्यामध्ये काय आहे की मला जर माहिती आहे ना की पैसे ॲक्सेसिबल आहेत, म्हणजे जर मला गरज पडली तर मी ते कधीही काढू शकते, असं जर मला माहिती आहे ना, तर मी जास्त कष्ट घ्यायला बघत नाही. म्हणजे बऱ्याच लोकांचं असं असतं की नाही, आपला सेविंगचा पैसा आहे ना तर तो सेविंगसाठीच ठेवायचा, आत्ता आपण अर्न करू काहीतरी, वेगवेगळ्या मार्गाने आपण पैसे कमवू. पण माझा जो बिहेवियर पॅटर्न आहे ना तो असा आहे की हां ठीक आहे, आहेत ना ते काढता येतं तर ते आत्तापुरते काढा, आपण नंतर टॉपअप करू, पण ते माझ्याकडून टॉपअप होत नाहीत. त्यामुळं स्टॉक मार्केटमध्ये जे आहेत ते मी मिस्टरांना सांगितले की ते तुमचं तुम्ही करा, मला अजिबात त्यातलं काही सांगू नका. आणि दुसरी गोष्ट, मी आर डीला ठेवलेत म्हणजे पाच वर्षांसाठी ते पूर्ण क्लोज होतात, तिथं तुम्ही काही जरी केलं तुम्ही ते काढूच शकत नाही आहे. तर पाच वर्षासाठी आपण ते फिक्स्ड म्हणून ठेवून देतो आणि पाच वर्षानंतर मग आपली जेव्हा आर डी मॅच्युअर होते त्यावेळेस आपण मग ते काढू शकतो आणि त्यावेळेला अगदी म्हणजे मोठी अमाऊंट आपल्याला मिळते आणि मग चांगल्या गोष्टीसाठी आपण ते इन्व्हेस्ट करू शकतो. त्यामुळं मी आर डीमध्ये इन्व्हेस्ट केलेले आहेत. बाकी मला असं होतं की ठीक आहे, त्याच्यावरती मला इंटरेस्ट जो आहे तो कमी मिळाला तर चालेल, पण ते पैसे माझ्याकडून अजिबात खर्च होता कामा नयेत म्हणून मी ते आर डीमध्ये इन्व्हेस्ट केलेले आहेत. तर हे सगळं असं बजेटिंग होतं आणि मी अशा पद्धतीनं हे बजेटिंग करते. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ थोडा हेल्पफुल वाटला असेल, छान वाटला असेल आणि तुम्हाला जर नवीन माहिती मिळाली असेल तर नक्की हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.